इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र प्रकरण 7 विज्ञान व तंत्रज्ञान संपूर्ण स्वाध्याय आदर्श उत्तरासह. विद्यार्थी मित्रांनो, दिलेला हा स्वाध्याय सुंदर हस्ताक्षरात वहीमध्ये लिहा तसेच त्याचा सराव करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.